आणि इमोरीच आपण दिलं होतं, तर त्या ताईकडून आपण जाणून घेऊ की बा त्या मुलीला काय काय त्रास होता आणि हे घेतल्यावर त्याला काय काय फरक झाला, हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. ताई, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
सुरेखा सुधाकर हिवाळे, राहणार काटी.
बरं, हे तुमची मुलगी आहे ना?
हो.
किती वर्षाची आहे?
हे 11.
11 वर्षाची. बरं, हे उमन केअर इमोरीच आणि स्मृतिरीच घेण्यापूर्वी हिच्यामध्ये काय काय तुम्हाला काय त्रास होता हिला?
तिला पोटदुखीचा त्रास होता, जेवणाचा त्रास होता.
म्हणजे जेवण करत नव्हती का ती?
नाही, जेवण करत नव्हते.
बरं, यासाठी तुम्ही काही डॉक्टर पण केले असतील ना खर्च?
सोनोग्राफी केली होती.
बरं, कुठं केली होती?
मलकापूरला.
मलकापूरला. मग तरी काही फरक नाही?
नाही.
बरं, आणि जेवण करतच नव्हती ती?
नाही, अर्धीच पोळी जेवण करत होती.
दिवसभरात अर्धी पोळी, 11 वर्ष वय आहे तिचं, अर्धच पोळी खायची.
अर्धीच पोळी.
बरं, मग आता हे तुम्हाला औषधीबद्दल तुम्हाला माहिती मिळाली आहे ना?
हां.
कोणी दिली आहे माहिती? हे वितोकर ताईनं दिली का?
हां.
बरं, हे आशाचं काम करतात, बरोबर?
हां.
आणि एक दिवस त्यांनी सांगितले, बा हे आमच्याकडे आयुर्वेदिक दवाई आहे, तुम्ही घेऊन पहा.
हां.
बरोबर? आणि मग तुम्ही हे घेतलं. आता घेऊन किती दिवस झाले?
एक महिना.
एक महिना झाला. मग आता या घेतल्यानंतर हे या मुलीमध्ये काय काय तुम्हाला चेंजेस दिसले, काय काय फरक दिसला बा?
वजन बी वाढलं, जेवणात फरक पडला.
वजन पण तिचं वाढलं, बरोबर? आणि जेवणामध्ये पण फरक पडला. बरं, मग आता ते चांगले जेवण करते?
हा, चांगली जेवण करते. तीन वेळा जेवण करते आता.
तीन वेळा जेवण करते. म्हणजे आतापर्यंत जे काही तुम्ही हे प्रोडक्ट दिलेलं आहे, वुमन केअर, स्मृतिरीच आणि इमोरीच, या प्रोडक्टनं तुम्हाला चांगला रिझल्ट भेटला मुलीमध्ये, बरोबर? एकच महिना झाला?
एकच महिना.
बरोबर. मग अदर असे जे बाळ खात नाही किंवा असे जर त्यांना त्रास असतात, तर त्या लोकांनी हे औषध घ्यायला पाहिजे का ताई?
हो.
घ्यायला पाहिजे?
हो.
ठीक आहे. म्हणजे तुम्ही हे घेऊन सगळे समाधानी आहे?
हो.
ठीक आहे, धन्यवाद. जय धन्वंतरी.
जय धन्वंतरी.